नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही चालला मासे पकडूक आणि आपल्यासोबत हा आमचं मुंबईवालो अनिकेत. आता सध्या मुंबईवालो झालो हा, पहिलो गाववालो होतो. आणि आपल्यासोबत आपलो वेदांत. वेदांत सगळ्यांका माहिती असेल. हां, आज चालला माशांका. अनिकेत म्हणता परीक्षेसाठी इलो होतो, तो म्हणता जाऊया मासे पकडूक, खूप दिवसान, दोन वर्षां म्हणता मासे पकडले नाही आहे, तर जाऊया आपल्या स्पॉटवर, जुन्या स्पॉटवर. तेव्हा अनिकेत असायचो मी लहान असताना, म्हणजे आधी लहान म्हणजे असते असं लहान नाही, पण लहानपणापासून अनिकेतने मी लय मासे पकडले. वेदांत आता आता सो जरा जरा आमच्यातनं असता नाही, पहिले त्याची मम्मी नाही त्याका पाठवायची, पण आम्ही दोघांनी लय मासे पकडले पहिले लहानपणापासून अनिकेतनी मी. तर बघूया मित्रांनो आज काय होता ते आपल्यासोबत. अनिकेत तर आपलो डॉन माणूस हाच, बघूया किती मासे भेटतात ते. मित्रांनो पोचला व्हाळार.
अरे काय झाला रे बाबा.
कुत्र्यावर अत्याचार होतो तिथे. हे मेल्या कसले होते,
काय म्हणजे साईड
अरे टाकला मेला पाणी यात.
पुढे साईड साईड साईड. ए काढला.
काढला काढला नाही की तर मासो काढला नाही मित्रांनो, मस्तपैकी दाखव रे. बघा मित्रांनो, अनिकेतनं दोन वर्षां पहिल्यांदा दाखवलं ना आपली झलक. चांगलो हा ना, नको मस्त साईज आहे मित्रांनो, एक नंबर. अनिकेत कसा वाटतं दोन वर्षां काढल्यावर, एकदम खतरी म्हणता. तू तू तिकडं हा इला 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 बस. अरे रे रे हा मित्रांनो, अनिकेतान काढला ना मस्तपैकी.
कसा लागा कसा लागा.
अरे रे खैबर फिरतात त्या
चापचूक झुपूक चापचूक झुपूक.
<laughs> झापूक झुपूक आता मेल्या, झापझूप झुपूक नाही हा.
रे.
अरे अनिकेतचा नशिबात ताट दिसता, पटापटच मासं काढता. आणि मासं एकदा हुक होईत गेले की पटापट हुक होईत जातात आणि पटापट लागत जातात. अनिकेताक लय आनंद झालो हा. आणि खूप मजा पण येतात मित्रांनो असे मासे पकडूक. मित्रांनो अनिकेत चांगलीच आपली झलक दाखवता पहिल्यासारखी.
वय वय.
लगेचच थंय मासो काढला आणि हय इलो कुर्ली काढूक, आणि लगेच तेका लागली पण मस्तपैकी काढला ना. आणि कुर्ली पण लय डांबीसा, सोडतच नाही. ती म्हणता माका खावचा जा.
एकदम.
मित्रांनो दांडाळी पकडलंय पहिल्यांदाच. मित्रांनो बघा मस्तपैकी दांडाळी या. आमच्याकडे एका दांडकी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा आणि नक्की सांगा. पण लागू शकता फ्लाय फिशिंग आहे, कधी तुक्को तुक्को लागत काय सांगता येत नाही. मित्रांनो भेटलो खवळो, साधारण साईज हा पण छान हा. बघा मित्रांनो, हय अनिकेत काहीतरी तडमाडता. अनिकेताक वाटतं हय परत एक कुर्ली दिसली हा, तू घरी टाकता थंय, बघूया काय करता. दोन वर्षा मेल्या घरी येवलंच नाही ना तर तू जरा इसारलंसच. नाही येणार, नाही येणार तू तिकड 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 तिकडं तिकडं दाबणी काढ, पाठच्या बाजू पाठच्या बाजू. नाही नाही सोड, इली चल ये गो ये ये मैना. थांब
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
थांब थांब, चावतं माका. वेदांत भाई पकड,
पाय देऊ नको, हातान पकड.
हातान पकड, हातान पकड करता. आता अनिकेता तुझा केला नसता, उद्याचा पेपर गेलो म्हणून समजायचो आता तू. अरे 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 काय गो फिरवता ती,
एम ड्रॅग करू की काय
एम ड्रॅग करता म्हणता वेदांत. हाय शाबास. सर अनिकेत खात्यात जमा कर आता कुर्ली, सांबारा करू जा संध्याकाळी. गेली गेली, ढोकळ्यात काढ, ढोकळ्यात काढ. होतो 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 लागलो ढेकळो ना पटकन लागतं. ये बाबा परत काढ, परत काढते का? हय गेलो, ह्याच्यात गेलो. हय मित्रांनो ढेकळो भेटलेलो, सुटलो. ली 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 येता येता थांब मेल्या धरून द. हा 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 कोली. अरे काढला ना, काढला ना, मोर पोरग्यानं काढला. तू पोरगो काढता पण तू मेल्या ना गेली ना अनिकेत, खरोखर बांगडे भरूचे लागतील हातात तुका. हा धर धर धर, हा पकड आहे ते काय पकडू का तुका? मित्रांनो मस्तपैकी कुर्ली पकडला ना अनिकेतान. काय अरे कुर्ली रागातच बघता माझ्या रे, ठेव रे बाबा.
हा पुरो अक्को घालायचं ना रे वेदान, हुक करायचं त्याका. एवढ्या पाठी गेलं असतं ते काय दिसणार काय तर मग आरामात बस. कुर्ली मोठी आहे, साधारण जाणती. मित्रांनो मॉप रील व्हायरल होत होते हो, ह्या बाटलीन काय ते मासे पकडतात. मी पण एकदा ट्राय करणार आहे, बघतोय ट्राय करून काय भेटता काय, आपल्या पण वाळात काय होता काय, म्हणजे आतमध्ये मासे जातात काय. मॉप रील व्हायरल होत होते, त्याच्या आतमध्ये एक एक मोठे मोठे मासे काढायचे. बघूया आपल्याला काय भेटता काय याच्यामध्ये. टाकले मित्रांनो, जात तर काय नाही आतमध्ये, हा सगळं वाहता. त्या बाटलीच्या आत गेला ना तर मासो आपल्याला भेटणार, आपण उलटा ओढायचा त्या. पहिल्या ट्रायमध्ये काय भेटला नाही, परत एकदा ट्राय करूया. परत एकदा मित्रांनो दुसरा ट्राय करूया. पीठ थोडा कमी झाला असं मला वाटतं, पीठ आधी थोडं टाकतोय म्हणजे थोडे खवळतील मासे. आणि खवडे मासे असत ना ते पिठान जास्त येतात, त्याच्यामुळं
तुला काढू ना
तू आणि त्याच्या सांगतो थांब जरा.
टाकते आता मित्रांनो बघा.
हे बरं आहे तुझं जा. या घे. ब्याला पकड तसे पकड घरी
मेला डायरेक्टच गेली मेला, काय करवा, टाकलंय टाकतील ती. म्हटलं काहीतरी मिळात.
चल ना.
त्याला दिलो ना व्हिडिओ
या ठिकाणी यश जैतापकर आपली कला सादर करणार आहेत.
सगळे सकाळ तुला
असा मेला काय ना काय बोल रे, गप गप मेला राहतो. अरे रे
आता कलाकार सादर करण्यासाठी नाचून पण दाखवतायत.
गजब बेइज्जती है।
मला पोरगोस म्हणते काय कमेंट मध्ये राहिलो आता
ती घरी टाकली,
टाकले टाकले असं काढतोय बघ आता वेदांत कसो.
मासा काढणारच असं म्हणतायत.
मयू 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 येणार
गप्प बारका तुझं एवढंसं लावलंय.
दिसो बघ रे गरी दिसो बघ. अरे
त्यांची गरी सुटली हातात दोन बंद्यांनी कंट्रोल केली.
गरी सुटली की चड्डी सुटली म्हणजे तुझा. अरे काय
पण ते मासा काढूनच राहणार. ट्राय फेल गेला, पहिलाच ट्राय फेल. आणि हे माणूस इकडे काय करतायत? <laughs>
धमाल डायलॉग कॉमेंट कर खाली एका लिहितोय. तिकडे मेल्या घरी घेऊन गेली पूर्वी, तिकडं बघ.
माका दिसता आपल्या आता
ह्या दोघांची या ठिकाणी घनघोर अशी चर्चा चालू.
आणि पोळी घालू तो कोणाला सरळ बोलून.
वाटोळा लाव माया.
हे कट कर दो.
प्रधान आता बघ खवळो पकडते की नाही तो.
यश जैतापकर म्हणत आहेत कवळा काढणार.
धर धर काढले.
आणि हा कवळा गेला.
तोंडात होतो मेल्या माशाच्या ग गळ पुरो झालो नाही उगतो
त्याने पीठ पण खाल्लं नाही आणि बोलतो हुक झाला नाही,
नाही तोंडात
पण त्याने चावलं नाही ना.
आता घे, आता घे, आता घे.
आणि हा मासा आलेला आहे अशा प्रकारे.
चांगलं काढलंय.
दोन मिनिट धडपडले पण बाहेर आला.
दोन दोन मिनिटं धडपडले बेवड्यासारखो.
इकडे घे व्हिडिओ.
मित्रांनो बघा, साधारण साधारण म्हणजे चांगलोच हा. अनिकेतान काढला आणि त्याच्यापेक्षा थोडं लहान असं मग वाटतं की मोठं हा.
अनिकेतने पहिल्या ट्रायमध्ये सगळ्यात मोठा कवळा काढला.
हे बघा मित्रांनो, चांगलो कोवळा. चार पाच ट्राय
आणि
बिग साईज, बिग साईज, ए big size.
फुकट गेले हो. Big size, big size, हे बघा बिग साईज. अरे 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 मम्मी मम्मी नाही नाही
अरे रे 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 रे.
अरे मेलेलो मेलेलो काय
मारी गेलो ते
हा तुम्ही
या ठिकाणी यश जैतापकर
ते झालो मेल्या तो.
या ठिकाणी यश जैतापकरांच्या खुळसटगिरीमुळे
तो गेलो आता वर. हा
तो खवळा पळून गेलेला आहे.
तू लाव तू आता मेल्या झालो, शिरा पडली.
खोया कशी भाव ना
स्वतःच्या तोंडावर शिरा पाडून घेतली असं बोलत आहेत.
नाही रे भिरभिरलो अरे आतमध्ये.
नाही झालो तू सरळ
आणि
जोडणे मारून काढण्याचा घनघोर असा प्रयत्न
टॅकल फैल गेलो हा.
सोलो सुपर टॅकल करत होते. झालेला लास्टला.
चल मेल्या सरळ बोल. काय मित्रांनो व्हिडिओ करता, सेम हा सेम ते टाळीवाले येतात ना ते सेम आवाज काढता. हड काय
ये देणार रे,
परत परत एकदा परत परत एकदा.
ये देणार रे.
मैं नाचा मेरे को दे
मी तेरे वास्ते नाचा ना.
बताया एक बार फिर से बाय.
ह्यो वर इलो.
ए, खाली झोपल्या त्या बघ.
आपला ना आपला रे दगड मारला तो बसलो रे.
दगड मारला तो त्या माशाचा बसलो
ए जिवंत हा, हळू घे, जिवंत आता पाण्यात दिसवता नाही तर मग. त्याला गांडवा घालवलं नाही.
आणि त्यांना मासो तो पकडलेलो सो सोडणार नाही म्हटला, काढला न तेका.
काय अनिकेत येतो अनिकेत येतो कर वाटलं की तुका जरा मेहनत फुकट नाही गेली. मिळालो
तेरे वाजते ना अचानक
तेरा वाजते नाच्या मिळालो. भिरभिरलो रे तो काय तो.
थाना स्टेशन थाना स्टेशन पे जाके नाचा.
मित्रांनो अरे हाणलंय ते का साधारण जितो हा अजून तो बघा तो तो घरी एक सुटलेलो आणि व्हाळात पडलेलो, परत ते का खाली जाऊन धरलंय. हुक झालो त्याच्यामुळे भिरभिरलो तो, म्हणून उलटो झालो.
धोका मला भिरभिरलं नाही ना, खाली दोनदा पाडलं म्हणून.
मग अच्छा असं का लगेच म्हणता खाली पाडले म्हणून भिरभिरलो. बरोबर आपल्या मासं भेटल्याशी कारण
कशा त्याची मारता तेव्हा आता
आता ट्रेनिंग परत तुका देवची लागत माका वाटतं गावाक आता राहू. हम्म. बाई, अरे अरे मेल्या येडो की कुळो तू.
या काय या घरी केवढी मोठी खोलून ठेवलं.
मित्रांनो ऐकला काढला आणि इकडे टाकला. मेल्या तुका सांगतोय आणि हळू वड हळू वड. मित्रांनो अनिकेत परत ट्राय मारता. एक बॅल हसना काढला आणि त्या दुसऱ्या किनाऱ्याक पोचवला. आता बघूया काय नवीन प्रकार करता तो. मेल्या बारीक बारीक होत रे होते, मोठी मोठी बघ. मित्रांनो मासे पकडून झाले आहेत आता आणि आम्ही चाललो घराक. जावचा आमका स्टॉपवर आता गेम खेळू.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
मित्रांनो मी काय आज मासे नेत नाही आहे, आज तुमका हेच दाखवतोय मासे किती भेटले आहेत ते. हो ह्यो माझं दाखवलं पाटणा.
पाणी गळावर
अरे पाणी गळवशी मेल्या. मित्रांनो मैदान बसलो रस्त्यावर वाटं घालू का खोल वाटं एकाच जास्वंद खोल दाखव आमका किती भेटलं ते.
वाटो एकाच होता पण
मेल्याने भुतू टाकला नि कुरू मासं जिथं रोग पाणी पण ते कुरले होत ना. एवढं माग आमका भेटला आता दोन तासात
तिची तंदुरी बनवत आज. दोन ना एक.
एक तासात.
चला तर मित्रांनो बघितलाच तुम्ही, चांगले मासे भेटले आहेत.
भालू मी फेकणार आहे तो. भालो बाकी
तर तुमका व्हिडिओ आवडलो असं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हे माझ्यासाठी थांबा,
वेदान भडाकलो, वेदान म्हणता माका व्हिडिओत घे. आणि अनिकेतची फिशिंग तुमका कशी वाटली ती नक्की कमेंट करा.
घेऊ नको पण थांबा.
हां काय म्हणता वेदान?
काय नाही, चला.
मेले एवढा सांगूसाठी आमका तू थांबवलंस.
एकट्याक टाकून एकट्याक कंटाळा येतोय.
वेदान ना, वेदान खरोखर वेदान काय पण करीत असता, येड्याचो बाजार हा वेदान म्हणजे. अशी माणसं आमच्या हत, त्यामुळे कसा जरा बरा, अशी माणसं हवी खरोखर. तर मित्रांनो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तांबडे तांबडे एक समजते
मग सांगलंय परत सांगतोय.
डुब डुब डुब.
हां <laughs> बाय बाय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.